कराड शहरातील पोपटभाई पेट्रोल पंपासमोरील अजंठा ट्रान्सपोर्ट या ठिकाणी गौण खनिज उत्खननाबाबत व त्याची शासकीय रॉयल्टी बुडवलेली आहे असा आरोप करत संबंधितांविरोधात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी कराड येथील नवीन प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन निदर्शने करणार आहोत, अशी माहिती पत्रकार परिषदेत अशोकराव पांडुरंग पाटील काले यांनी दिलेली आहे.
साडेसहा ते साडेनऊ आंदोलन करणार आहे आणि त्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
तसेच यावेळी वसंत रामचंद्र देव, शरद रामचंद्र देव आणि सुनीता शरद देव हे तिघेही प्रजासत्ताक दिनी कराड शनिवारपेठ येथील टी पी एस क्रमांक एक फायनल प्लॉट नंबर तीनशे बहात्तर या जमीन क्षेत्रावर अतिक्रमण झाल्याच्या तक्रारीवरून नवीन प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन निदर्शने करणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.